नमस्कार, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सुरुवातीला सर्व शेतकरी बांधवांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशी आहे, रविवारचा दिवस आहे. प्रचंड वारकरी संप्रदायामध्ये जे उत्सुकता आहे पांडुरंगाचं दर्शन घ्यायची, त्याच्यासाठी सर्वजण पांडुरंगाच्या या पवित्र भूमीमध्ये गेलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांचे पाय लागलेले आहेत. तर बघा, आज आपण एक एका बाजूला एवढे उत्सुकता असताना एका बाजूला एका सत्तर वर्षाच्या शेतकरी दाम्पत्याला अवताला झुंपावं लागतंय, त्याला स्वतःला बैलाच्या ठिकाणी थांबावं लागतंय. ही सुद्धा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण एका बाजूला ज्यावेळी आपण असं म्हणतो की म्हातारी माणसांनी, म्हणजे जे वयस्कर आहे, वयस्कर व्यक्ती आहेत, गावाकडचे असतील किंवा शहरातले असतील, त्यांनी शेवटी ज्या वयात नातवंड खेळ खेळवायचे असतात त्या वयात त्यांना अशा प्रकारे बैलाच्या ठिकाणी झुंपणं किंवा अशा प्रकारची वेळ येणं ही सुद्धा आपल्या सांप्रदायिक महाराष्ट्रामध्ये एकदम खेदाची बाब आहे. एकदम म्हणजे एक असं म्हटलं तरी चालेल की हे न पटणारी गोष्ट आहे. तर बघा, असो ज्या वेळेस हा व्हिडिओ असेल किंवा हे चित्र असेल संपूर्ण महाराष्ट्रासमोर मीडियाच्या माध्यमातून गेलं, त्यावेळेस बघा त्या शेतकऱ्याला प्रत्येक क्षेत्रातून मदतीची घोषणा झाली किंवा मदत यायला लागली. व्हिडिओ असतील, वेगवेगळे यूट्यूब चॅनल असतील, वेगवेगळे पोर्टल असतील, यांनी टी आर पी वाढवण्यासाठी असो किंवा खरंच शेतकऱ्याला न्याय भेटण्यासाठी असो, त्यांनी या माध्यमातून ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र फिरलं, संपूर्ण देशभरामध्ये हे चित्र फिरलं, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला मदतीचा ओघ सुरू झाला. आता यामध्येच बघा, शिवसेनेच्या माध्यमात सर्वपक्षीय मदत झाली. कालच शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा त्यांना मदत झाली. तसेच सोनू सूद असेल यांनी सुद्धा त्या शेतकऱ्याला बैल देण्याची मागणी केली. तसेच आता बघा, त्यांनी भरून टाकू असे त्यांनी ग्वाही दिली आणि भरून सुद्धा टाकला असेल. तर बघा, अशा शेतकऱ्यांना मदत मिळणं हे अगदी चांगलंच आहे. म्हणजे असे शेतकऱ्यावर, अशी कोणाही शेतकऱ्यावर अशा प्रकारची वेळ येऊ नये. भलेही शासनाची धोरणं विचित्र असतील, परंतु तरीही अशा प्रकारची वेळ कोणत्याही शेतकऱ्यावर येऊ नये. तर बघा, आता यावेळेस त्यांनी काय केलं बघा, ज्या वेळेस हा व्हिडिओ व्हायरल झाला मीडियाच्या माध्यमातून त्यावेळेस सर्व महाराष्ट्र जागा झाला. परंतु लातूर जिल्ह्यातील हा एक अंबादास पवार असेल, असे महाराष्ट्रामध्ये भरपूर अंबादास पवार आहेत की ज्या याच्यापेक्षाही जास्त विचित्र वेळ काही शेतकऱ्यांवर आहे. दोन वेळचं अन्न खायची सुद्धा पंचायत आहे. परंतु ज्यावेळेस मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारचं चित्र समोर येतं त्याच वेळेस सरकारला जाग येते, त्यावेळेस माणसातली माणुसकी जागी होते. परंतु आजपर्यंत जवळजवळ कितीतरी शेतकऱ्यांनी, हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांची परिस्थिती समोर आले असताना किंवा अशा प्रकारचे अजूनही काही शेतकरी हातात दावं घेऊन थांबलेले आहेत की त्यांच्यावर अतिशय विचित्र अशी वेळ आहे. कर्जमाफी सारखी जी घोषणा असेल, शेतकऱ्यांना जर कर्जमाफीमुळं कर्जामुळे जर शेतकरी असा करत असेल तर तीच गोष्ट करायला शेतकरी का का दजवत नाही. ज्या वेळेस अशा प्रकारची वेळ येते, मीडियाच्या माध्यमातून हा आवाज उठवला जातो, त्याच वेळेस सरकार त्या एका शेतकऱ्याला माफ करतं. मग प्रत्येक शेतकऱ्याने अशा प्रकारचं कृत्य सरकारला करून दाखवायचं का? की शेतकऱ्याच्या मनामध्ये सुद्धा अशा प्रकारची मानसिकता येऊ नये की ज्यावेळेस आपण मीडियाच्या माध्यमातून किंवा ज्यावेळेस आपण सरकारला अशा प्रकारची आपली परिस्थिती आहे ते संपूर्ण दाखवत नाही तोपर्यंत या शासनाला जाग येणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली का हे सुद्धा याच्यावर सुद्धा विचार करणं तेवढंच गरजेचे आहे. तर बघा, कर्जमाफी हा महाराष्ट्रामध्ये खूप पेटलेला विषय आहे. सध्या अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये सुद्धा कर्जमाफीचा विषय गाजत आहे. परंतु शासन कर्जमाफी करू असं म्हणत आहे, परंतु कधी करू, केव्हा करू याची तारीख असेल, याची वेळ असेल ती सांगितली जात नाही आणि त्याच्याचमुळे हा संभ्रम निर्माण होत आहे. मध्ये एक मोठं आंदोलन झालं, त्यावर समिती सुद्धा या अधिवेशन काळातच नेमली जाणार आहे, परंतु त्या समितीचा अहवाल येणार आणि समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी करणार, म्हणजे याच्यामध्ये बराच कालावधी जाऊ शकतो. आणि त्याची मग शासनाची अशी एखादी अट आहे का की एवढ्या एवढ्या शेतकऱ्यांची आत्महत्या झाली तरच आम्ही कर्जमाफी करणार? रोज शेतकरी आत्महत्या करतोय, परंतु ज्या वेळेस मीडियाच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, जर एखादी घटना जर अशा प्रकारची आली त्यावर फक्त चर्चा होते, तेवढ्या एकाच शेतकऱ्याला मदत केली जाते. अशा शेतकऱ्यांना मदत करणं हे चांगलंच आहे, परंतु याच्या याच्यापेक्षाही जास्त पीडित अजून शेतकरी आहे, याला कोण म्हणजे याला वाली कोण आहे? परंतु शासनाने धोरणामध्ये सुद्धा काही बदल करायला पाहिजे. आता पीक विम्यासारखी योजना आणली, त्याच्यामध्ये पाच ट्रिगर होते, त्यातले ट्र्या चार ट्रिगर तर उडूनच टाकले. मग कसा शेतकरी सुधारणार? जर नैसर्गिक आपत्ती असेल, पूर असेल, वादळ असेल, अशा ज्यावेळेस शेतकऱ्यांनी पेरणी केलेली असते त्यानंतर अशा विविध संकटांना शेतकरी सामोरं जात असेल आणि त्या संकटापासून शेतकऱ्यांना मदत भेटावी म्हणून पीक विम्यासारखी योजना आणलेली असेल आणि त्यांना कुठल्या कुठल्या माध्यमातून मदत भेटते, जर चार पाच माध्यमातून चार पाच प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर मदत भेटत असेल आणि त्यांचे नुकसान नुकसान भरपाई ज्यांना भेटते तेच जर तुम्ही कशा कशाद्वारे भेटते त्यातले जर चार मुद्दे काढून टाकले आणि पीक काढणे पश्चात नुकसान भरपाई या एकाच ट्रिगरद्वारे जर तुम्ही पैसे दिले, आणि शासन बी किती हुशार आहे बघा, शासनाची धोरणं बघा, जे आत्ताच ट्रिगर त्यांनी पीक विम्यासाठी लागू केलेले त्या ट्रिगरचा सरासरी अभ्यास केला तर सर्वात कमी पैसे त्या ट्रिगरद्वारे भेटतात आणि तोच ट्रिगर चालू ठेवला म्हणजे शेतकऱ्याला काय भेटणार आहे? दहा दहा हजार कोटी रुपयांचं कंपनीने नफा दाखवले दाखवलेला आहे. जर दहा दहा करोडो हजारो कोटी रुपयांमध्ये जर कंपनीला नफा होत असेल आणि वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस हजार एक एक लाखासाठी शेतकरी आत्महत्या करत असेल तर कसं शासनाने कुठल्या प्रकारे धोरण आखलेलं असेल? तर बघा, शासनाने कर्जमाफी असेल, हा भलेही तुम्ही मोठ्या शेतकऱ्यांची करू नका, ज्यांनी आता मध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं फार्म हाऊस आहे, ज्या शेतकऱ्यांचं मोठमोठ्या गाड्या आहेत, फॉर्च्युनर आहे, अशा वगैरे वगैरे गाड्या आहेत, ज्या गरजू शेतकरी आहेत त्यांचं तरी माफ करा, याच्यासाठी काहीतरी क्रायटेरिया ठरवा, याच्यासाठी समिती नेमा, त्या समितीचा अभ्यास अभ्यास करू द्या, तो अभ्यास केलेला सर्व जनतेसमोर येऊ द्या, मग त्याचा तुम्ही एक क्रायटेरिया ठरवा, त्याच्यासाठी शेतकरी सुद्धा घ्या. परंतु अशा प्रकारचं न करता त्या समितीला सुद्धा कोट्यवधी रुपयांचा खर्च येतो. मग असेच असा पैसा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने खर्च करता आणि शेतकऱ्यावर प्रत्यक्ष कर्जमाफी येईल त्यावेळेस तुम्ही हातवर करता. बरं, हे झालं आता धोरणाचं बोलायचं झालं तर ज्या वेळेस निवडणुका आल्या होत्या त्यावेळेस कर्जमाफी करू असं तुम्ही सांगितलं, परंतु कर्जमाफी करण्यासाठी तिजोरीमध्ये पैसे नाहीत हे तुमच्या लक्षात आलं नव्हतं का? जर पुढच्या दोन दोन महिन्याचा सुद्धा तुम्ही जर विचार करत नसाल तर तुम तुमच्या धोरणं शासनाची दहा दहा वीस वीस वर्ष पुढचा विचार करणारे असावेत, पण दोन दोन महिन्याचा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करता येणार, मग कुठल्या धोरणाचा तुम्ही अभ्यास करताय आणि कुठल्या परदेश दौरे करणार आहात? कुठल्याही शेतकऱ्यासाठी शेती सुधारण्यासाठी परदेश दौरे करत असाल तर त्यासाठी शासनाची किती जरी चांगली धोरणं आणले तरी त्याची अंमलबजावणी व्यवस्थित झाली पाहिजे. जर भ्रष्टाचाराने भ्रष्टाचाराने सगळे धोरणं जर पोखरलेले असतील तर तुम्ही कितीही चांगली धोरणं आखा आणि भ्रष्टाचार जर याला लागलेला असेल तर ती धोरणं सक्सेस होणार नाही. याच्यासाठी अंमलबजावणी आणि शासनाची नियत चांगली असावी लागते. असो, शेवटी आपला सांगण्याचा मेन उद्देश हाच आहे की आता ज्या लातूरमधील अंबादास पवार नामक शेतकऱ्यावर अशी वेळ आली, अशी वेळ कोणत्याही शेतकऱ्यावर येऊ नये, हे आमची मानसिकता आहे, हा आमचा मनात रुजलेला आहे की अशा प्रकारची वेळ शेतकऱ्यावर येऊ नये. त्यासाठी त्याला तुमच्या दारात यायची वेळ येऊ देऊ नका. त्याला जो काही शासनाने ठरवून दिलेला भाव आहे त्या त्याच्या पिकाला चांगला भाव द्या. आणि एक अंबादास पवार नाही, असे महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो अंबादास पवार आहेत की ज्याच्यावर या शेतकऱ्यापेक्षाही विचित्र वेळ आहे.
ज्यावेळेस मीडियाद्वारे हे चित्र दाखवलं जातं त्यावेळेस सरकार जागं होतं, परंतु तुम्ही सिस्टीमच्या माध्यमातून आजही लहान सहान विचार केला तर याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेले, एका एका घरात पाच पाच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेले चित्र या महाराष्ट्रात आहे. तर बघा, शासनाने अजूनही आता कर्जमाफीचं तुम्ही सांगता, यासाठी कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांवर पहिलं कर्ज आहे आता त्या शेतकऱ्याला बँका सुद्धा कर्ज देत नाहीत. मग जर बँकेने अजून कर्ज दिलं नाही तर शेतकरी काय करणार आहे शेवटी? जर त्याचे सर्व रस्ते तुम्ही बंद केले, एक तर पिकाला भाव देत नाही, तो रस्ता त्याचा बंद झाला, त्याने पेरलेलं बियाणासाठी त्याच्यासाठी कर्ज घेतलेलं असतं, बियाणं पेरल्यानंतर आपल्याला काहीतरी पैसे भेटतील याच्यासाठी त्याने मशागत शेतीची चांगली केलेली असते, मशागतीसाठी त्याने खूप पैसे टाकलेले असतात. त्यानंतर मशागत कशी तरी झाली तर अवेळी पाऊस असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, अशा प्रकारचा विविध संकटाला त्याने सामना केलेला असतो आणि याचा सामना करताना सुद्धा त्याचा खर्च होत असतो आणि तो खर्च झाल्यानंतर पीक विमा भेटतात. चला शेतकरी विचार करतो विचार करतो की चला जाऊ द्या, आपल्याला नुकसान झालं ना, काहीतरी झालेलं, आपण जेवढे पैसे टाकले तेवढे तरी पीक विम्याच्या माध्यमातून येतात. पण त्यात सुद्धा तलाठी असतील, तहसीलदार असतील, विविध मंत्री असतील, अशा प्रकारचे नालायक लोक सुद्धा याच्यात सुद्धा पोकर शेतकऱ्याला पोखरून खातात. त्याच्या हक्काचे विम्याचे पैसे सुद्धा यांना पुरत नाहीत. अधिकाऱ्यांनी असं करावं, ज्यांना एक लाख दोन लाख रुपये, सत्तर हजार ऐंशी हजार रुपये अशी पेमेंट असलेले अधिकारी सुद्धा जर शेतकऱ्यांच्या असा हात तोंडात आलेला घासातले पैसे खात असतील तर हे किती राक्षसी महत्वाकांक्षा झाली. असो, अशा प्रकारची वेळ महाराष्ट्रात येऊ देऊ नका. कर्जमाफीचा अभ्यास असू द्या, अभ्यासगट समिती नेमा. कुठल्याही धोरण आखायचं म्हणलं की त्या धोरणाचा अभ्यास करण्यासाठी समिती लागते, त्याच्याशी दुमत नाही, परंतु त्या समितीने ठोस उपाययोजना ही केल्या पाहिजेत, तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि बघा, अशा प्रकारचे अंबादास महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, याच्याकडे शासनाने लक्ष देणे गरजेचं आहे आणि शासन याकडे लक्ष देईल हीच आम्ही अपेक्षा करू. धन्यवाद.